आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
11 जुलै 2006, बरोबर 19 वर्षांपूर्वीची गोष्ट. मुंबई लोकलमध्ये रेल्वे स्टेशन परिसरात एकामागून एक 7 ठिकाणी बॉम्बस्फोट झाले. आता तसं पाहिलं तर मुंबई याआधी दहशतवाद्यांच्या टार्गेटवरती राहिली, त्यानंतरही हल्ले झाले, याआधीही मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले, पण 2006चा हल्ला मुंबईला हादरवून टाकणारा होता. 7 वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या या बॉम्बस्फोटात तब्बल 209 जणांचा मृत्यू झाला होता, तर 700 जण जखमी झाले होते. या प्रकरणात तब्बल 12 जणांना सत्र न्यायालयाने दोषी ठरवलं. 5 जणांना फाशीची शिक्षा तर 7 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. पण आज या 12ही जणांची निर्दोष सुटका करण्यात आली. फाशी जन्मठेपेची शिक्षा होऊनही आरोपी निर्दोष कसे सुटले, सुनावणीत नेमकं काय घडलं आणि चूक कोणाची आणि एकंदरीतच प्रकरण काय आहे, पाहूयात त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. 11 जुलै 2006 मुंबईच्या उपनगरीय म्हणजेच Matunga road, Mahim junction, Vandre, Khar road, Jogeshwari, Bhayandar आणि बोरिवली इथं अवघ्या 11 मिनिटांमध्ये बॉम्बस्फोट झाले. लोकलच्या पश्चिम मार्गावरती प्रवाशांनी खच्चून भरलेल्या उपनगरी गाड्यांमध्ये हे 7 शक्तिशाली आणि भीषण बॉम्बस्फोट झाले. संध्याकाळी 6 वाजून 20 मिनिटांनी ही स्फोटांची मालिका सुरू झाली आणि पुढे 10 मिनिटे स्फोटांच्या दणक्याने मुंबई हादरत गेली. पाकिस्तानची संस्था ISIने दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबाच्या मदतीनं हा बॉम्बस्फोट घडवल्याचं तपासात समोर आलं. तसेच अटक करण्यात आलेल्या आरोपींचा संबंध सिमीशी असल्याचीही माहिती मिळाली होती. आता हे हल्ले कसे आणि कुठे घडले पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर पहिला स्फोट 6 वाजून 24 मिनिटांनी झाला, दुसरा 6 वाजून 24 मिनिटांनी, तिसरा झाला 6 वाजून 25 मिनिटांनी, चौथा 6 वाजून 26 मिनिटांनी, पाचवा 6 वाजून 29, सहावा 6 वाजून 30, सातवा 6 वाजून 35 मिनिटं. Vandre Khar road, Mira road, Bhayandar, Matunga road आणि माहीम या स्थानकांदरम्यान 3 स्फोट झाले. माहीम, जोगेश्वरी आणि बोरिवली स्थानकांवरून गाड्या सुटत असताना आणखी 3 स्फोट झाले. प्रत्येक स्फोटात 1 किंवा 2 मिनिटांपेक्षा जास्त काही अंतर नव्हतं. माहीममध्ये झालेल्या स्फोटात सर्वाधिक लोकांचा मृत्यू झाला, तर चर्चगेट बोरिवली दरम्यानच्या लोकलमध्ये 43 जणांचा मृत्यू झाला. याशिवाय मीरा रोड भाईंदर दरम्यानच्या लोकलमध्ये 31 जणांचा मृत्यू झाला. या बॉम्बस्फोटासाठी प्रेशर कुकरचा वापर करण्यात आला होता, ज्यामुळे गाड्यांचे तुकडे झाले. हे स्फोट लोकल ट्रेनच्या पहिल्या श्रेणीच्या डब्यात झाले होते आणि दहशतवाद्यांनी फक्त चर्चगेटहून जाणाऱ्या गाड्यांनाच लक्ष्य केलं होतं. या स्फोटांनी सारी मुंबई हादरली होती आणि पश्चिम रेल्वेची वाहतूक बंद पडली होती.
जे या स्फोटातून वाचले त्यांनी सांगितलं की स्फोटाचा प्रचंड आवाज झाला आणि सगळीकडे धूर झाला. सर्वांनी आरडाओरड करून धोक्याची साखळी ओढून गाडी थांबवली. खाली कसे उतरलो हेच आठवत नाही. शेजारच्या प्रथम दर्जाच्या डब्यात जखमींचा खच पडला होता. लोक त्यांना कसेबसे ओढून बाहेर काढत होते. सगळीकडे रक्ताची थारोळी पसरली होती. दरम्यान हल्ल्याच्या 4 दिवसांनंतर म्हणजेच 14 जुलै 2006 रोजी लष्कर ए कहार या दहशतवादी संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली. यासाठी ईमेल पाठवण्यात आला होता. त्यानंतर 17 जुलै 2006 रोजी मुंबई फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीचा अहवाल आला, ज्यामध्ये हा हल्ला RDXनं करण्यात आला होता, जे चेंबूरमध्ये बनवण्यात आले होते. 21 जुलै 2006 रोजी पोलिसांनी या प्रकरणी पहिल्यांदा अटक केली. यामध्ये 3 जणांना अटक करण्यात आली. चौकशी दरम्यान अनेक खुलासे झाले, तर इतर आरोपींनाही अटक करण्यामध्ये त्याच्यामुळे यश आलं. ताब्यात घेतलेले संशयित बंदी हे सिमी संघटनेशी संबंधित असल्याचं पुढे समोर आलं. यानंतर नोव्हेंबर 2006मध्ये ATSनं आरोपपत्र दाखल केलं. यामध्ये 15 जणांवरती महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रक म्हणजे मकोका कायद्यांतर्गत आरोप ठेवण्यात आले. त्यानंतर जून 2007मध्ये आरोपींनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. सप्टेंबर 2008मध्ये मुंबई गुन्हे शाखेने या प्रकरणात इंडियन मुजाहिदीनच्या 5 जणांना अटक केलं. बॉम्बस्फोट करणारे पाकिस्तानी असल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर फेब्रुवारी 2009मध्ये अटक करण्यात आलेल्या इंडियन मुजाहिदीनचा नेता सादिक शेख यानं स्फोट घडवल्याची कबुली दिली. परंतु यातच फेब्रुवारी 2010मध्ये आरोपींच्या वकिलाची हत्या करण्यात आली. पुढे 2014मध्ये स्फोटातील काही आरोपींना न्यायालयानं निर्दोष मुक्त केले, पण यातील 12 आरोपींना मुंबई सत्र न्यायालयानं दोषी ठरवलं. 5 जणांना फाशीची तर 7 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. या प्रकरणी शिक्षा सुनावलेले 12 आरोपी कोणते पाहूयात. कमाल अहमद मोहम्मद वकील अन्सारी, ज्याचे 2021मध्ये निधन झालं. त्यानंतर मोहम्मद फैजल अत्ताउर रहमान शेख, एहतेशाम कुतुबुद्दीन सिद्दीकी, नवीद हुसेन खान रशीद, आसिफ खान बशीर खान. त्यानंतर जन्मठेपेची शिक्षा भोगणारे तनवीर अहमद मोहम्मद इब्राहिम अन्सारी, मोहम्मद माजिक मोहम्मद शफी, शेख मोहम्मद अली आलम, मोहम्मद माजिद मुरगुब अन्सारी, मुजम्मिल अताउर रहमान शेख, सुहेल मेहबूब शेख, जमीर अहमद लतीफुर रहमान शेख अशी शिक्षा सुनावलेल्या 12 आरोपींची नावं आहेत. पण सत्र न्यायालयानं सुनावलेल्या शिक्षेबाबत मुंबई हायकोर्टात आरोपी पोहोचले. मुंबई हायकोर्टात या केसचा आज निकाल जाहीर झाला. न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती एस चांडक यांच्या खंडपीठानं निकाल देताना साखळी बॉम्बस्फोटातील 12 आरोपींना निर्दोष मुक्तता केली. पुराव्यांच्या अभावामुळे आरोपींना निर्दोष मुक्तता करण्यात आली. दरम्यान 12 आरोपींपैकी एकाचा मृत्यू झाला होता, त्यामुळे 11 आरोपींची तुरुंगातून सुटका होणार आहे. तब्बल 19 वर्षांनी या प्रकरणी दोषी ठरवलेले आरोपी निर्दोष ठरवण्यात आले असून त्यांना तात्काळ सोडण्याचे आदेश न्यायालयाने दिले. या प्रकरणी न्यायालयानं कोणते आक्षेप नोंदवले ते देखील पाहूयात. साक्षीदारांच्या साक्षीवरती विश्वास ठेवू शकत नाही, दोषींना शिक्षा देण्याइतके पुरावे देखील नाहीत. घटनेच्या 100 दिवसानंतर साक्षीदारांनी साक्ष नोंदवली, त्यामुळे आरोपी साक्षीदार कसे ओळखणार?
आरोपींकडे सापडलेले नकाशे, साहित्याचा या संघटनेशी संबंध नसल्याचंही दिसून आले. आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद करताना म्हटलं की दहशतवादी हल्ल्यांच्या प्रकरणांमध्ये तपास संस्था धार्मिक भेदभाव करतात. या भेदभावातूनच तपास करून निरपराध व्यक्तींना गोवलं जातं आणि तुरुंगात टाकण्यात येतं. पुढे सबळ पुराव्याअभावी निर्दोष सोडलं तरी आयुष्यातला महत्त्वाचा काळ वाया गेलेला असतो. उच्च न्यायालयानं निर्णय देताना म्हटलं की ATSनं बळजबरी कबुली जबाब नोंदवल्यानं आरोपीच्या वकिलांनी सिद्ध केलं. सरकारी पक्षाकडून हा गुन्हा सिद्ध करण्यासाठी ज्या साक्षी नोंदवल्या त्या विश्वासार्ह नाहीत, त्यामुळे गुन्हा सिद्ध करण्यात सरकारी पक्षाला अपयश आलं. कोर्टानं आदेश देताना म्हटलं की बॉम्बस्फोट प्रकरणात मुंबई पोलिसांनी केलेला तपास संशयास्पद आहे. आरोपींनी अटकेनंतर 3 महिन्यांहून जास्त काळासाठी गुन्हा कबूल केला नव्हता. मात्र अचानक एक दिवशी काही टॅक्सी चालकांनी त्यांना कोर्टात ओळखल्याचं सांगितलं, जे संशयास्पद होतं आणि मकोका अंतर्गत आरोपींनी गुन्हा कबूल केला. त्यामुळे दबावाखाली येऊन हा गुन्हा कबूल केला असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आणि त्यात सरकार त्यांची बाजू कोर्टात मांडण्यामध्ये अपयश ठरलं. महत्त्वाचं म्हणजे सरकारकडून या प्रकरणी विशेष सरकारी वकिलांच्या नेमणुकीत दिरंगाई झाली होती. उच्च न्यायालयानं यावरून फटकारल्यानंतर सरकारनं राजा ठाकरे यांची विशेष सरकारी वकील म्हणून नेमणूक केली. तरीही अंतिम सुनावणी होण्यास उशीर झाला. 2024च्या जुलैमध्ये सुरू झालेली सुनावणी सलग 6 महिने झाल्यानंतर खंडपीठाने निर्णय दिला. यासाठी 44,000पेक्षा जास्त कागदपत्र आणि पुरावे तपासण्यात आले. आता प्रश्न असा पडतो की एकदा जन्मठेपेची किंवा फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेल्या आरोपींची निर्दोष मुक्तता होऊ शकते का? तर याचं उत्तर हो असं असेल. जर आरोपी निर्दोष असल्याचं सिद्ध झालं तर त्या दोषी ठरवल्याबद्दल तुम्हाला करण्यात आलेली कुठलीही शिक्षा, अगदी जन्मठेपेची शिक्षासुद्धा रद्दबातल करता येते. तुम्हाला थेट कोर्टरूममधून सोडलं जाईल. त्यानंतर तुम्हाला एक सेकंदही जास्त काळ कोठडीत ठेवण्याचा अधिकार नसतो. दरम्यान विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी आरोपींना निर्दोष सोडण्याचा निकालावरती बोलताना सांगितलं की सरकारला पुन्हा एकदा निकालाची चाचपणी करून Supreme court मध्ये अपील दाखल करावे लागेल. जर सुनावणीत शिक्षेवरती स्टे मागितला असेल तरच आरोपी लगेच तुरुंगाबाहेर येणार नाहीत. सरकारला निकालपत्राचे मूल्यमापन करावे लागेल. ज्या पुराव्यांच्या आधारावरती मुंबई सत्र न्यायालय शिक्षा ठोठावतो तेच पुरावे उच्च न्यायालयात टिकत नसतील तर चूक कोणाची, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला.
सदरचं प्रकरण हे मी मुंबई सत्र न्यायालयात चालवलं नव्हतं किंवा मुंबई उच्च न्यायालयात देखील चालवलं नव्हतं. परंतु ही गोष्ट खरी आहे की 2006 साली मुंबईचा रेल्वे साखळी बॉम्बस्फोट हा एक मोठा भीषण असा दहशतवाद होता. कारण 12 मार्च 1993ला ज्या पद्धतीने मुंबई साखळी बॉम्बस्फोटमध्ये RDX हे वापरण्यात आलं होतं, अत्यंत ज्वाला अत्यसंहारक असं हे RDXच होतं आणि अशाच प्रकारचं RDX या मुंबईच्या साखळी रेल्वे बॉम्बस्फोटात वापरण्यात आलं होतं.
सकृतदर्शनी असं दिसतंय की या संपूर्ण खटल्यात म्हणजे मुंबई सत्र न्यायालयात पोलीस अधिकाऱ्यांपुढे जे आरोपींनी कबुली जबाब दिले होते, ह्या कबुली जबाबाच्या आधारावरती मुंबईच्या सत्र न्यायालयाने त्यांना शिक्षा ठोठावली होती. अर्थात हे कबुली जबाब पोटा कायद्याखाली नोंदवण्यात आलेले होते आणि हे कबुली जबाब आणि इतर काही तत्सम जो पुरावा होता, वैज्ञानिक पुरावा, यावरती मुंबई उच्च न्यायालयाने ते अस्वीकार्य मानलं आणि ते विश्वास त्याच्यावरती ठेवता येणार नाही इतकं ऑब्झर्वेशन मुंबई उच्च न्यायालयाने केलेलं आहे. अर्थात मुंबई उच्च न्यायालयाचा पूर्ण निकालपत्राचा अभ्यास करावा लागेल, पण एक गोष्ट मात्र खरी आहे की सरकारला देखील सर्वोच्च न्यायालयात त्वरित अपील करून ह्या निकालाच्या विरुद्ध स्टे मागावा लागेल, कारण मुंबईच्या साखळी बॉम्बस्फोटामध्ये अनेक निरपराध लोक ठार झाले होते. त्यामुळे अशा रीतीने आरोपींची मुक्तता होणं, खटल्यातून त्याच्यामुळे खटल्यातील पुराव्यावरती विश्वास न ठेवणं न्यायालयाने, माझ्या मते ह्या गंभीर गोष्ट आहेत. याकरता शासनाला देखील हे निकालपत्राचं अवलोकन करून त्वरित सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल करावं लागेल. ज्या पुराव्याच्या आधारावर मुंबईचं सत्र न्यायालय शिक्षा ठोठावतं तेच पुरावे जर उच्च न्यायालयात टिकत नसतील तर चूक कोणाची आहे? कायद्याचं विश्लेषण करण्यात चूक झाली का तपास यंत्रणेने चुकीचा पुरावा गोळा केला होता? यावरती ते काही जे पोस्टमार्टम व्हायचं असेल ते होईल यथावकाश, परंतु आज मुक्तता होणं माझ्या मते ही गोष्ट गंभीर आहे आणि मला खात्री आहे की सरकार या बाबतीत सर्वोच्च न्यायालयात अपील त्वरित दाखल करेल.
त्यामुळे आता Supreme court मध्ये या प्रकरणी अपील दाखल होणार का आणि महत्त्वाचं म्हणजे सबळ पुरावे गोळा केले जाणार का आणि Supreme court मध्ये या आरोपींना निर्दोष सुटकेचा निर्णय कायम राहणार की आरोपींना पुन्हा शिक्षा होणार हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.